चिंचेच्या मळ्यात आम्ही आलोय, चांगली एन्जॉय करतोय.
चिंचेच्या मळ्यात आलोय आम्ही. हो.
पिठलं भाकरी बाजरीची मस्तपैकी खातोय.
छान.
ठेचा खायचा आहे अजून, अजून ते पवायचंय. हा, डान्स करायचंय. हो. हा हा, गावरान माझ्यासारखाच.
काय आला मी तर बाबा एक दिवसाचं बुक करणार, सरळ इथे येणार. फार सुंदर आहे, अत्यंत निसर्गरम्य परिसर आहे. आणि आता आम्ही जेवण करणार आहे मस्त इथला, आणि त्याच्यानंतर आम्ही रेन डान्स मध्ये मस्तपैकी चिंब भिजून सुंदर असा डान्स करणार आहे. आणि त्यानंतर आम्हाला नितीन सर हुरडा पार्टी देणार आहेत. धन्यवाद.
नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पुणे ते सासवड असा 45 किलोमीटरचा अंतर पार करून आपण आलेलो आहोत चिंचेच्या माळ्यामध्ये. आपण त्यांच्याकडून आज जाणून घेणार आहोत या स्टार्टअपची सुरुवात कशी झाली होती आणि त्यांच्या स्टार्टअपमध्ये तुम्हाला काय काय सुविधा दिल्या जातात याविषयी आपण आता सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. तर सर, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
माझं नाव अरविंद मधुकर मुळीक. प्रोफेशन मी मेडिकल फील्डमध्ये आहे, पण गेले 3 वर्ष मी Chinchecha mala agro tourism या नावाने हे सेंटर रन करत आहे. ह्या सेंटरमध्ये मोस्टली आपण डे टूर अरेंज करतो. डे टूरमध्ये सकाळी 10 ते संध्याकाळी 6 असं शेड्यूल राहतं पर्यटकांसाठी. तर आल्यावरती आपण पर्यटकांचं स्वागत चहा आणि नाश्त्यानं करतो. त्याच्यानंतर वेगवेगळ्या राईड सुरू होतात. आणि सर्वात आकर्षणाचं केंद्रबिंदू राहतो आमची गाडी.
हां.
आणि असा कुठलाच पर्यटक नाही की त्याला ही ट्रॅक्टरची मिनी ट्रेन आवडत नाही. त्यानंतर पर्यटकांना आराम करायचा असेल तर आपल्याकडे जवळजवळ 70 ते 80 बाजा आहेत, सिंगल ह्या पद्धतीने बनवलेल्या. ह्याच्यामध्ये आपण शेतीकडचा फील देण्यासाठी बैलगाडी राईड ठेवलेली आहे. त्यानंतर रेन डान्स वॉटर ॲक्टिव्हिटीमध्ये आहे आपल्याकडे.
अच्छा. हां.
त्याच्यानंतर दुपारच्या आपल्या सत्रामध्ये मॅजिक शो पण राहतो विकेंडला आणि अदर डेजला पण ग्रुप्स मोठे असतील तर. आणि झोके आहेत आपल्याकडे मोठेच, उंचच उंच मोठे आहेत, 30 झोके आहेत जवळजवळ. आणि ते पण ग्रामीण पद्धतीने बनवलेले झोके आहेत आपल्याकडे.
अच्छा. हे मागचे बनवले त्याच्यासाठीच आहेत का हे?
हो, हे ते पूर्ण झोके त्याच्यासाठीच बनवलेले आहेत.
हां.
30 ते 35 झोके आहेत. आणि वेगवेगळे गेम्स वगैरे आपण दुपारच्या सत्रामध्ये घेतो. टग ऑफ वॉर असेल किंवा म्युझिकल चेअर वगैरे असेल.
खूप छान आहे म्हणजे एक्सपिरियन्स. आधी आम्हाला स्टार्टिंगला असं वाटलं की थोडं बोर असेल, पण असं नाही अजिबात. झिपलाईन वगैरे सगळं खूप छान आहे. जेवण तर खूपच उत्तम आहे आणि बैलगाडी राईड तर खूपच छान आहे.
बैलगाडी राईड पण खूप.
आता आम्ही ट्रॅक्टर राईड मिसिंग केली, ती करणार आहोत.
चिंचेच्या मळ्यात आम्ही आलोय, चांगली एन्जॉय करतोय.
चिंचेच्या मळ्यात आलोय आम्ही.
पिठलं भाकरी बाजरीची मस्तपैकी खातोय. ऊस खाल्ला, चिंच खाल्ली, चिक्कू तोडले, भरपूर रेल्वेत बसलो, बैलगाडीत बसलो, मस्त एन्जॉय केली. ठेचा खायचा आहे अजून, अजून ते पवायचंय, बॉल खेळायचा आहे, एवढं करायचंय अजून.
रेन डान्स.
हा, डान्स करायचंय.
काय आला मी तर बाबा एक दिवसाचं बुक करणार, सरळ इथे येणार. फार सुंदर आहे, अत्यंत निसर्गरम्य परिसर आहे. आणि आता आम्ही जेवण करणार आहे मस्त इथला आणि त्याच्यानंतर आम्ही रेन डान्समध्ये मस्तपैकी चिंब भिजून सुंदर असा डान्स करणार आहे आणि त्यानंतर आम्हाला नितीन सर हुरडा पार्टी देणार आहेत. धन्यवाद.
आपण इतर ठिकाणी जाण्यापेक्षा चिंचमळा आणि त्यात चिकूचा मळा नाव हे नंतर इथं आल्यावर समजले आम्हाला. चिंचमळा हेच तुमच्या ॲडमध्ये होतं आणि खूप आनंद वाटला की आपण माहेरपासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर या ठिकाणी इतक्या सुंदर अम्युनिटीज आहेत. आपण तिथं दिवसभर इतका सुंदर एन्जॉय करू शकतो. जशी आमची सुजाता म्हणाली की आयुष्यभर वर्षातून एक दिवस नक्कीच आम्ही ही हुरडा पार्टी जॉईन करणार. इथून पुढे आम्ही हे ठरवलेलं आहे.
चालू आहे ना? नमस्कार, मी शहनाज बागवान. आज आम्ही पुन्हा लहान झालेलो आहोत. बालपणीच्या सगळ्या आठवणी आमच्या जागृत झालेल्या आहेत आणि सगळ्यांना भेटून इतका आनंद झालेला आहे की आम्ही 50शी ओलांडली आहे हे सुद्धा विसरून गेलेलो आहोत. आणि इथं आल्यानंतर मी माझ्या मैत्रिणींना एकच सांगू इच्छिते, friendship is gold coin, keep it up safe and enjoy life.
मला तुमचं हे चिंचेचा मळा खूप आवडला आहे. फक्त मला आता नेक्स्ट टाइम इथे राहण्याची व्यवस्था व्हावी अशी माझी अपेक्षा आहे. म्हणजे आमचं एक दिवसाचा नाईट स्टे आणि आम्ही भरपूर अजून मजा करू शकू, गप्पा मारू शकू. संध्या.
लवकरच त्याची.
चिंचेच्या मळाने खूपच खूपच आनंद दिला की म्हणजे इथे आल्यानंतर असं वाटतच नाही की आपण दुसऱ्या कुठे गेलेलो आहे का. गावात एक इतकं सुंदर मळा झालेला आहे की त्याच्यात आम्ही मैत्रिणी एवढं रम्य होऊन गेलो की आम्हाला खूप जास्त एन्जॉयमेंट आला.
प्रेक्षकांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये सरांचं युनिक असं स्टार्टअप बघितलेलं आहे. जर हे स्टार्टअप आवडलं असेल, सरांनी केलेले जे हार्डवर्क आहे, आम्ही दाखवलेले तुम्हाला जे सेक्शन होते याच्यामधले पर्यटनामधले ते आवडले असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन अशा पर्यटन स्थळासोबत, एखाद्या ॲग्रिकल्चर सोबत किंवा एखाद्या नवीन बिझनेससोबत. तोपर्यंत जय हिंद.